नमस्कार, मी महेंद्र सिंग राजपूतने. आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. काय विधानसभेसाठी Ajit Pawar ब्रँडिंग करत आहेत? काय आहे ही बातमी, या बातमीपत्रातून आपण पाहूया. महाराष्ट्रात लवकरच विधानसभा निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. प्रत्येक पक्ष यासाठी आपल्या तयारीला लागला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या जागा वाटपाचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. त्यावर काय तोडगा निघेल आणि प्रत्येक पक्ष बंडखोरी कशा प्रमाणे मोडून काढेल यावर पुढील समीकरणे अवलंबून असतील. या निवडणुका युतीत लढवल्या जातील की स्वबळावर हे देखील आगामी काळात स्पष्ट होईल. मात्र सध्या चर्चा आहे ती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची. उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणजे राज्यातला एक वजनदार ब्रँड. मात्र आता खुद अजितदादा स्वतःच्या ब्रँड मेकिंगचे प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यासाठी अजितदादांनी निवडणूक रणनीतिकार नरेश अरोरांची नियुक्ती केली असल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभेची निवडणुकीची तयारी करणारे एक वेगळेच Ajit Pawar सध्या आपल्याला दिसत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी दावा केला आहे की विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीत अजितदादांना दगाफटका होईल म्हणून दादा इमेज बिल्डिंगवर हल्ली सर्वात जास्त खर्च करत आहेत. यासाठी त्यांनी एका कंपनीला तब्बल 200 कोटी रुपये दिले आहेत असा दावा त्यांनी केला आहे. आता रोहित पवारांनी ज्या नरेश अरोरांचा उल्लेख केला ते कोण आहेत ते आपण पाहूया. नरेश अरोरा हे एक ब्रँड डिझायनर आहेत. designbox.com या कंपनीचे ते संस्थापक आहेत. राजस्थान, कर्नाटक यासह अनेक राज्यात काँग्रेससाठी प्रचाराचे काम त्यांनी केलं आहे. राजकीय प्रचार व्यवस्थापनात त्यांचा हातखंडा आहे. याबाबत पक्षाची एक बैठक देखील संपन्न झाली असून बैठकीत काय ठरलं हे देखील तपशील रोहित पवार यांनी दिले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार शब्दाला पक्का अजितदादा या कॅम्पेन लाईनवर सध्या चर्चा सुरू आहे. 90 दिवसांच्या विधानसभा निवडणूक प्लॅन देखील ठरवला जात आहे. विरोधकांसाठी नरेटिव्ह सेट करणारी योजना यावर देखील काम केले जात आहे. अर्थसंकल्पातल्या घोषणा, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी भर दिला जाणार आहे. अशा प्रकारे मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. राष्ट्रवादीच्या बैठकीला नरेश अरोरा उपस्थित होते. त्यांनी पक्षाच्या ब्रँडिंग रणनीतीचे प्रेझेंटेशनही केले असल्याचे समजतं, अशी माहिती रोहित पवारांनी दिली. पण अजितदादांना ब्रँडिंगची गरज आहे का, या प्रश्नाचे उत्तर शोधताना राजकीय विश्लेषकांना असे वाटते की लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील ब्रँड Ajit Pawar यांना फार मोठा धोका पोहोचला आहे. खुद्द बारामतीत Ajit Pawar यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना ते निवडून आणू शकले नाहीत. RSSच्या मुखपत्र ऑर्गनायझरने देखील थेट अजित पवारांच्या समावेशावरच ताशेरे ओढले. विधानसभेत सत्ता नसली तरी चालेल, पण अजितदादा सोबत नको, अशी खदखद पुण्यातल्या भाजप कार्यकर्त्यांनी थेट बोलून दाखवली होती.
मात्र अजितदादांसारख्या मातब्बर नेत्याला अशा ब्रँडिंगची गरज आहे का? ब्रँड मॅनेजरने कितीही प्लॅन तयार केला तरी मुक्त मनाचे दादा किती दिवस हे ऐकणार? देवाधर्मात फारसे न रमणारे दादा वारीत मंदिरात कसे पोहोचले? नरेश अरोरांच्या रूपात दादांना निवडणूक रणनीतिकार लाभला खरा, पण दादांच्या परंपरागत चाहत्यांना, मतदारांना हे रुचणार आहे का? बिनधास्त बेधडक राजकारण करणारे दादा अशा ब्रँडच्या कुंपणात किती दिवस बंदिस्त राहणार? विधानसभेसाठी नव्या रोडमॅपसह दादा तयारीला लागले खरे, हा केवळ विरोधकांचा इशारा की मित्रपक्षांचा शह, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतीलच, कारण विधानसभेचे घोडा मैदान फारसं दूर नाही. आता ही सर्व चर्चा सुरू असताना यावर अजितदादा गटाकडून उत्तर येणार नाही असं मुळीच नाही. त्यामुळे ब्रँडिंगचा प्रकार नेमका काय आहे याबाबत पक्षाकडून उत्तर समोर येईलच. परंतु सतत काम करणारा नेता, जनतेतला नेता, कार्यकर्त्यांच्या व युवकांच्या मनातला नेता, विकासाचे विजन असलेला नेता अशी सर्व ओळख Ajit Pawar यांच्यासोबत असताना पुन्हा त्यांना या निवडणुकीसाठी विशेष ब्रँडिंगची गरज आहे का? याबद्दल तुम्हास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपणास आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.